नमस्कार. हो का, ही तेरा महिन्याचा ऊस आहे बघा, हे तुम्ही बघू शकता दोनशे पासष्ट अशा प्रकारे तोड आलेली आहे इथं. तर ऊसाची आपण कांड्या मोजून बघूया जरा. गावडे, यशवंत गावडे यांच्या रानात आलेलो आहे आणि तालुका आहे मोहोळ. तेरा महिन्याचा ऊस आहे बघा. हो का, ही एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस आणि तेहतीस कांड्यावर ऊस आहे बघा. ही आतमध्ये गेलं आहे जरा, इथं ऊस तोडलेला आहे सध्या. तर अशा प्रकारे दोनशे पासष्टचा ऊस आहे, पावणे दोन एकर क्षेत्र आहे, तुम्ही बघू शकता. तर आम्ही भांबेवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आलेलो आहे. अशा प्रकारे इथं ऊस आहे दोनशे पासष्ट, अशी त्याची जाडी आहे. ही तुम्ही बघू शकता, तेरा महिन्याचा ऊस आहे बघा ही. तरी पण नमस्कार.